जय हिंद श्रीमान.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकास.
मोठ्या उत्साहाने साजरा करतो. हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप उत्साहाचा व आनंदाचा व अभिमानाचा आहे. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले.
आणि बारावीमध्ये सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी टक्के मार्क्स मिळवा, तुम्हाला मी हॉटेल ताजची मेजवानी देईल.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवरून तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता निघालोय जा शाळेजवळ जायला. दाखवतो आज काय काय कार्यक्रम आहेत. आणि आता प्रभात फेरी पण सुरू झालेली आहे. आवाज तर तुम्हाला बँडचा येत असतील, म्हणजे ढोलचा. पूर्ण गावातून मिरवणूक काढतात आणि मग पुन्हा शाळेजवळ येऊन मग ध्वजारोहण करून तुम्हाला दाखवतो पुढे काय काय होतं ते. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. काही आता आम्ही पोचलोय मस्तपैकी गावांच्या दुकानाजवळ. आमच्या गावातील पत्रकार बंधू विनोद वास्कर यांनी खूप सारी चॉकलेट सुद्धा घेतलेली आहे. ही बघा, जसे आम्ही आतुरतेने वाट बघायची तसं आता तो पोरांना देणार आहे, बरोबर ना? बरोबर. चला आता प्रभात फेरी सुद्धा आलेली आहे, तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
तर बघू शकता मस्तपैकी पोचलोय शाळेजवळ आणि कसं ढोल आणि ताशा वाजतोय. आता फक्त पोरांना शाळेच्या गेटच्या जवळ उभं केलं. आता प्रत्येकाला आतमध्ये हळूहळू सोडणार, मग यांच्या मागे मुले वगैरे येणार आणि मग आत जाणार. तुम्ही बघा किती सारे मुलं मुली शाळेमध्ये शिकतायत आणि खूप चांगलं शिक्षणसुद्धा इथं होतं. खूप साऱ्या गावातून ही मुलं मुली येतात शिकण्यासाठी. कॉलेजसुद्धा आहे बारावीपर्यंत. आता तू शाळेजवळ आले मया, काहीच बोलू नको तू.
I am sorry bro.
हा Mahesh Mahesh sorry Mahesh Mahesh.
I am sorry bro.
हा हा चला आता पोहोचलो आपण मस्त शाळेजवळ.
Sorry, चुकी झाली, माफ करा.
आता या साईडला पोरं आणि या साईडला पोरी आहे, असं सर्व डिवाइड झालेलं आहे. आता जाऊ आपण समोरच्या बाजूला आणि पुढे दाखवतो तुम्हाला मान्यवर मंडळी सुद्धा आले आणि गावातले वरिष्ठ मंडळी सुद्धा आले आणि तरुण मुलं सुद्धा आलेले आहेत, जशी अजित सारखे आहेत, महेश सारखी सर्व तरुण मुलं आहेत.
टीचर्स तो बोले अगर नहीं है ना डंडे मारूंगा डंडे।
सामने देख, हिल मत।
जय हिंद श्रीमान. श्रीमान, आज गणतंत्र दिवस के अवसर पर हम सभी एनसीसी कैडेट राष्ट्रीय ध्वज को सलामी देने की अनुमति चाहते हैं. जय हिंद श्रीमान. परेड विश्राम.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण ध्वजाचं ध्वजारोहण करावं. सर्व मान्यवरांना विनंती की ध्वजाचं पूजन करून आपण ध्वजारोहण करावं.
सदस्यांच्या ध्यानामध्ये आपण सर्व नमस्कार
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांत्रित करण्याचा संकल्पपूर्व निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. यानंतर आपण मतदार प्रतिज्ञा घेतोय, राष्ट्रीय मतदार. दादोड सर. दिनाचा जय जवान, भारत माता की.
आता आमच्या गावातील मान्यवर आणि महिला भगिनी यांचा इथे सत्कार करण्यात येणार आहे. तर तुम्ही बघा कितीतरी अशी महिला भगिनी आमच्या उपस्थित राहिल्यात प्रजासत्ताक दिनासाठी. आणि गावातील मान्यवर आणि तरुण पोरंसुद्धा इथं खूप साऱ्या संख्येने उपस्थित आहेत. आता बोल काय बोलायचं त्या.
फर्स्ट दोन हजार चोवीस पंचवीस. यानंतर रिद्धी दत्ता अलिमकर, त्याचे पालक व त्यांनी लवकर स्टेज स्टेजकडे यायचं आहे. रिद्धी दत्ता अलिमकर, हितिशा पाटील.
आता या विभागातल्या मुली डॉक्टर आणि वेगवेगळ्या पदव्या घ्यायला लागल्या. नक्कीच या स्वर्गीय बिंदे गुरुजी, भूमिदाता हशापते.
माझं आरोग्य चांगला असेल तर मी सुखी. दुसरा, मी चांगल्या आर्थिक परिस्थितीत आहे, हा दुसरा सुखी. तिसरा, माझ्या सराउंडिंग गावातला परिसर किंवा शेजारचा परिसर किंवा समाज हा माझ्याशी निगडीत आहे, तिसरा समाधान. तर या समाधानाचा शोध घेण्यासाठी सातत्याने समाजातला प्रत्येक घटक चिंतन व मंथन करत असतो, परंतु तो प्रयत्न करत नाही. मित्रांनो, इंग्रजांना इथून हद्दपार करण्यासाठी एकोणीसशे तीस साली संपूर्ण काँग्रेसनी सव्वीस नोव्हेंबरला ही घोषणा केली होती की सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस साली हा देशाचा स्वतंत्र दिन म्हणून साजरा करण्याचा चालू केला होता. म्हणजे तब्बल पंधरा ऑगस्टच्या पंधरा वर्षा अगोदर भारतीय काँग्रेसने स्वतंत्र दिन साजरा करण्याचा चालू केला. पण योगायोग हाच दिवस त्यांनी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला, कारण पंधरा ऑगस्टला आपल्याला स्वतंत्र भेटला. मित्रांनो, आज दिल्लीमध्ये परेड आहे. आपल्या वेगवेगळ्या राज-, राज्यांचे झाकी दाखवल्या जातील. त्याच्यामध्ये आपल्या सैनिकांकडनं स्थल सेना, वायुसेना आणि जलसेना याचे प्रात्यक्षिक दाखवले जातील. आपली ताकद जगाला दाखवण्याचा आजचा दिवस आहे. आणि आजच्या दिवसाचे प्रमुख पाहुणे इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष सुमो जोंग हे आज आपल्या देशामध्ये हा आज पाहुणे म्हणून आलेले आहेत. मित्रांनो, भारत आणि इंडोनेशिया ना नाईन्टी पर्सेंट जो विद्यार्थी टच करून प्लस टच केला तरी चालेल, किती? नाईन्टी. दुसरं, बारावीच्या आर्ट्स मध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना ऐंशी टक्के, कॉमर्स मध्ये विद्यार्थी असणाऱ्यांना पंच्याहत्तर टक्के आणि सायन्स मध्ये विद्यार्थी असणाऱ्यांना सत्तर टक्के. आपल्या सह पंचक्रोशीतल्या संपूर्ण गावांना मी मानव सेवाचा अध्यक्ष या नात्याने आवाहन करू इच्छितो की तुम्ही दहावीमध्ये नव्वद टक्के आणि बारावीमध्ये सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी टक्के मार्क्स मिळवा. तुम्हाला मी हॉटेल ताजची मेजवानी देईल.
इकडनं मागणं आवाज येतोय की शिक्षकांना काय, खरोखर भगवंताची शपथ घेऊन तो शिक्षकांना आमच्याकडे काहीच नाही, परंतु तुमच्या विनंतीला मान देऊन जे शिक्षक मेहनत घेतील आणि विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स करण्यासाठी प्रोत्साहित करतील त्याही शिक्षकांना आपण हॉटेल ताजची मेजवानी देणार. तर आणि एक खुशखबर, माझ्यावर नाराज होणार नाही, तेरा वर्षापूर्वी नेलं होतं, आता मी पुन्हा तुम्हाला हे दिलंय. आणि सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासाला लागा, हंड्रेड पर्सेंट आपण यशस्वी होणार. माझं सर्व ग्रामस्थ मंडळी इथे जमलेले आहेत, त्याच्यामध्ये मी एक उद्या सप्ताह आहे, तर मला दोन आदर्श गाव महाराष्ट्रात दिसले. एक
पाठवणार. जर आपला मुलगा दररोज शाळेत असेल तर निकाल लागायला काही वेळ लागणार नाही, पण मुलांची अनुपस्थिती जास्त असते, शिक्षकांनाही खूप त्यामध्ये त्रास होत असतो. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना पण विनंती आहे, जर पालक उपस्थित असतील यांचाही सन्मान करावा आणि विशेष अभिनंदन करावं.
तर याच्या पुढे आता मुलांचे डान्स घेतले जातील.
प्रेम मिळतं, विश्वास मिळतो, आपलेपणाची धारणा मिळते. रसिको, टाळ्यामधूनच आम्हाला जगण्याची प्रेरणा मिळते, जगण्याची प्रेरणा मिळते.
तेरी मिट्टी में मिल जावां, गुल बन के मैं खिल जावां, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावां, तेरे खेतों में लहरावां, इतनी सी है दिल की आरज़ू।
आव्हाड. मी इयत्ता नववी क मध्ये शिकते. सर्वांना नमस्कार. सूर्याच्या सोनेरी किरणांनी सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतो. हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप उत्साहाचा व आनंदाचा व अभिमानाचा आहे. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण या स्वातंत्र्याला आकार मिळाला सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. कारण या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. तसेच भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान म्हणून ओळखले जाते. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी आपले जीवन समर्पित केले आणि देशाच्या सीमेवर आपले सैनिक मा-, मातृभूमीच्या सेवेसाठी सज्ज आहे.
आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, बाजे जंग की घड़ी की तुम गुहार दो।
है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का वो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो.
यानंतर कोडे सर यांना विनंती करतो की त्यांनी पुरुषांचा कॅमेरा बॅच लावा. यानंतर सुरेखा सोनवणे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी.
आज राईडला जाणार होता, आज राईड कॅन्सल झालेली एक मुलाबाई.
उद्या उद्या नक्की, उद्या नक्की नवीन ब्लॉग.
अरे उद्या गावात सप्ताह आहे आपल्या, उद्या गाव सोडून कुठं जायला ना पाहिजे उलट. तुम्ही बघू शकता एन सी सी परेडवाले मस्त असं तरी केलेलं आहे आणि भारी वाटलं, कारण की मागच्या वर्षी असं काही नव्हतं उपक्रम, या वर्षी खूप भारी उपक्रम ठेवलेले आहेत शाळेवाल्यांनी, तुम्हाला बघायला भेटेलच. पण मी काय जास्त म्हणजे जो शूट केले तिथं आता मला व्हॉइस ओव्हर करायला लागेल, एकतर नॉन कॉपीराईट सॉन्ग टाकायला लागते. जशी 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 सॉरी जशी जशी जशी
जशी तुझं नाव खराब केलं. किती फोटो काढतं?
जे जेमिनी बोललो चुकून, जशी जशी देता ही वाटलं होतं, ही वाट लावी. बघू हिला बघ, म्हणजे ईडी फार्मसी झाली म्हणून तिच्या नावासहित तिला सन्मान चिन्ह दिलंय. मृणाली संभाजी म्हात्रे म्हणजे आमचे आत्याची पोर आहे ही. पेंटरना माहित असेल ना, त्याचा मंडप चालू आहे, त्याची बहिणीची मुलगी. ते घेते का? हा घे घे, पैसा नाही लाया.
पैसाच नाही लाया.
अरे गुगल पे होगा ना.
गूगल पे नाही यूज करतो तू? आम्हाला वाटलं करतो म्हणून. इधर से इधर से सीधा निघलो. गाईज, आता मला जायचं आहे सप्त्यामध्ये. उद्या आहे सप्ताह आपला, पण तयारी चालू आहे जोरामध्ये. आता जे काही वाड्यावरून कामगार बोलवले म्हणजे कामं करायला, त्यांचं हे दाखव करायचं आहे, म्हणजे त्यांना नाश्ता वगैरे काही सर्व पुरवायचं आहे. खूप सारे गावातली गेलेत, म्हणजे आम्ही पण चाललो. आता बघू किती ब्लॉग झाले. मी काय शूट केलं पण तिथं व्हॉइस ओव्हर करावं लागेल मला, कारण की कॉपीराईट येण्याची शक्यता जास्त आहे, कारण की सॉन्ग जे काही यूज केलेत ना सर्व काही कॉपीराईट आहेत. आता निघालो आम्ही जायला घरी. पहिला घरून शर्ट वगैरे चेंज करतो, मग तिकडे काम करायला लागेल. परत शर्ट मागेल त्यावेळी हेतून आता शर्ट पहिला जाऊन चेंज करतो. चला आता घरी जाऊनच भेटतो. तर गाईज पोचलो मस्तपैकी घरी. आणि आज जो प्रजासत्ताक दिन होता त्यानिमित्त जे कार्यक्रम झाले ते तुम्हाला नक्की कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. जास्त काय नाही, जेवढं पण शूट झाले तेवढं तुम्हाला बघायला भेटेलच. खूप सारे सॉन्ग सुद्धा झाले, खूप लो लहान लहान पोरांनी भाषणं सुद्धा केली आणि मस्त भाषणं झालेत. काही काही नाही अडथळले भाषणं झाली, कारण की कसं समोर माणसं बघल्यावर घाबरतात, थोडा म्हणजे नर्वस फील होतं, पण काय नाही, पण ज्यांना बोलायचं होतं त्यांनी पूर्णपणे भाषण पार पाडले. आणि आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.